नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी ड्रेस कटिंग करते. आज ड्रेस बरेच दिवस राहिला होता शिवायचा, एका कस्टमरचा आला होता. मापं टाकून मी आधीच घेतली होती. कपडा जाड आहे त्याच्यामुळं कैची थोडी लागत नाही. व्हिडिओ मोठा होत होता म्हणून थोडासा फास्ट केला आहे किंचित असा. पफ बाई शिवायचे, त्यासाठी लांबी टाकून 1-1.5 इंच वाढवून घेतलं आहे. मुंड्याला आकार दिला, बाही घेर टाकून कटिंग केला. आता शिवायला घेते डायरेक्ट. पानगळा मारला आहे, कॅनव्हास न घालता पानगळा पण छान बसतो. कॅनव्हास न घालता सुद्धा गळ्याचं फिनिशिंग छान येतं. दोरा संपला मशीनचा. वरून एक आता दापशिलाई मारते अशी, गळा चांगला सेट होऊन जातो. गळ्याला मस्त असा आकार आला आहे पानगळ्याचा, चांगला दिसतोय. असं वरून आता 2-3 टिप टाकून घेते अशा एका रेषेमध्ये, अशा गळ्याची एक डिझाईन तयार होऊन जाईल. मस्त असा पानगळा तयार झाला आहे.
बाहीला पप टाकून घेतलेत व्यवस्थित असे. मुंड्याला आता आकार देते. कर एक्स्ट्रा बाही आकार देऊन घेते. हाताचा व्यवस्थित सेट केलं, चेक करायला लागतात हात व्यवस्थित आहेत काय. ड्रेस असाच थोडा साधा वाटत होता म्हणून थोडेसे मोती लावायला घेतलेत. मोती लावला की ड्रेसला अजून एक चांगला लुक येईल. मोती पण त्या ड्रेसच्या कलरचेच आहेत, त्याच्यामध्ये खूप कलर पडत आहेत. दिसताना मोती व्हाईटच दिसत आहेत, पण त्यांना शाईन आहे चांगली. मोती लावायला बराच वेळ गेला माझा. गळ्याला सुद्धा मोती लावले. जरा एक वेगळा ड्रेसचा गळा तयार झाला. मस्त वाटतात मोती. ड्रेसचा कलर पण त्याच्यामध्ये आहे मोतीमध्ये. हा पफ दोन चारच प्लेटी टाकलेत, त्यांना जास्त पफ नको होता. ह्या टॉपवरती काळा लेगीज पण खूप छान दिसेल. आम्ही आता मुलांना घ्यायला गेलो. आता शाळा सुटली असेल, मग आम्ही रस्त्याला मुलांना घ्यायला गेलो सगळे मिळून, गप्पा टप्पा करत करत. दप्तर खूप जड असतं त्यांचं, त्याच्यामुळे आम्हाला जावं लागतं.
मग आम्ही जायच्या आधीच ST येऊन गेली, त्याच्यामुळं आम्हाला लेट झाला थोडा. मुलं उतरली STतून. ड्रेसचा कलर आणि त्याच्या रस्त्याचा कलर सेमच झाला आहे. दप्तर खूप जड असतं. आमचं थोडं अंतर लांब पडतं रस्त्यापासून, मुली पण दमतात. आता आम्ही दप्तर घेतलं, त्या निघाल्या रिकामी.